याच्यावर समालोचन करतात. दोनशे बसलेल्या गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गाडी क्रमांक सत्याऐंशी सुटला आणि सत्याऐंशी पळतोय. सत्याऐंशी मध्ये लढत आहे. पलीकडे मथुर आहे, अलीकडे राजे, मधी बावरे, दोघात लढत आहे. सुंदर अशी गाडी पळतोय. ज्या बैलानं मुंबई गाजवली, घाट गाजवला, असा राहुलभाई पाटील आदिवली कल्याणकरांचा मथुर.
बघा प्रेक्षक बघा, गर्दी बघा. ना भूतो ना भविष्याचं हिंद केसरी पेडगावकरांचं मैदान. बघा माणसांची गर्दी.
ए गाड्या सोडाय गेले. ए मधनं पळणार मागा अठ्ठ्याऐंशी वळलाय. हे मधनं पळणार.
बघा माणसं बघा.
आणि महाराष्ट्रामध्ये जे बैलगाडी क्षेत्र आता सुरू आहे, या बैलगाडी क्षेत्राला.